Shri Swami Samarth. कोल्हापूरकरांना एक अतुल्य आणि अमृत योग चालून आलेला आहे. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4 वाजता गुरु शिष्यांच्या पादुकांचा एक अतुल्य व अमूल्य योग दर्शनाचा हा महायोग सगळ्यांना गाठून आलेला आहे. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वतःच्या हातानं चोळाप्पा महाराजांना दिलेल्या, सद्गुरू श्री साईनाथ महाराजांनी 1898 साली शंकरराव निमोणकरांना दिलेल्या, त्याचबरोबर संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांनी बुलढाणा जिल्ह्यातील जयपूर येथे भगवानराव देशमुखांना स्वहस्ते दिलेल्या, सद्गुरू श्री शंकर बाबा महाराजांनी 1946 साली त्रिपुरी पौर्णिमेच्या अवसर साधून त्या दिवशी पेंटर काकांना दिलेल्या, त्याचबरोबर श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या मंदिरात 150 वर्ष पूजेत असलेल्या व स्वतः महाराजांनी स्वहस्ते नामदेवराव महाराज व बाळकृष्ण महाराज राशोडेकर यांना शिळेवरील दिलेल्या पादुकांचा एकत्रितपणे दर्शनाचा योग कोल्हापूर ते श्री क्षेत्र अक्कलकोट श्री स्वामी समर्थ इच्छापूर्ती पदयात्रा भक्त मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांना चालू आलेला आहे. तरी समस्त स्वामी भक्तांना गजानन महाराज, साईनाथ महाराज, शंकर बाबा महाराज व कृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या समस्त भक्तांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी दिनांक 9 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4 वाजता पंचगंगा चौपाटी येथे या दर्शनाचा लाभ घेऊन आपल्या सर्वांचा आनंद व कल्याणाचा अमृत योग गाठून आणावा अशी आपणा सर्वांना विनंती. श्री स्वामी समर्थ.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.